कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेली विद्यार्थिनी प्रगती श्रीराम हिची माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी भेट घेतली, तर तिच्या तब्येतीची विचारपूस करून पालकांशीही संवाद साधलाय. तालुक्यात होणाऱ्या बिबट्यांच्या हल्ल्यासंदर्भात वनाधिकाऱ्यांशी बोलणं करून काळजी घेण्याचं आवाहन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केलंय. तर ज्या भागामध्ये नागरिक पिंजरा लावण्याची मागणी करतील त्या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावावा अशाही सूचना त्यांनी वनाधिकाऱ्यांना दिल्यात. तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर बिबट्यांची संख्या वाढली आहे. नागरिकांनी शेतात जाताना आपली काळजी घ्यावी असंही डॉक्टर तांबे यांनी म्हटलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.